नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच आयोगाकडनं आपल्याला फर्स्ट Answer Key मिळालेली आहे. त्यानुसार तुम्ही तुमचे मार्क्स काढले असतीलच किंवा आधी आपण दिलेल्या आन्सर की वरनं सुद्धा तुम्हाला तुमचे मार्क्स माहिती पडले असेल. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की मला एवढे मार्क्स मिळाले, माझं सिलेक्शन होणार आहे, होणार नाही, किंवा Cutoff किती लागेल किंवा एवढा Cutoff येईल का, असं बरंचसं कन्फ्युजन विद्यार्थ्यांमध्ये झालेलं आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की मागच्या Cutoff पेक्षा एवढे मार्क जास्त पकडा, एवढे कमी पकडा किंवा तेवढाच Cutoff ठेवा. जर का जुने पेपर लक्षात घेतले म्हणजे 2013, 18, त्याच्यानंतर 2022 आणि 25, यामध्ये 2022 आणि 25च्या पेपरमध्ये बरंचसं साम्य तुम्हाला बघायला मिळालं. म्हणजे पॅटर्न एक होता, पण टाईप ऑफ क्वेश्चन जे 2025 ला आले ते फार जास्त इझी होते. पेपर लेंदी होता पण टाईप खूप इझी होता. त्यामुळे आत्ताच आपल्याला Cutoff किती येणार किंवा हा Cutoff एवढाच येतोय हे प्रेडिक्ट करणं फार कठीण झालं आहे. म्हणून पहिलीच Answer Key आपल्याकडे आलेली आहे, यावर काही हरकती नोंदवल्या जाणार आहे. त्यानुसार दुसरी फायनल Answer Key आल्यानंतर एक 2 ते 4 दिवसानंतर आपला Cutoff वरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. सध्या तरी आपलं Cutoff वरचं अनालिसिस बाय कॅटेगरी आपण चालू केलेलं आहे. म्हणजेच काय, Cutoff किती असणार, किती येणार, थोडे दिवस अजून वेट करा, ज्यामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट अप्रॉक्सिमेट जवळपास किती Cutoff राहील हे आपण आपल्या चॅनलवर जाहीर करणार आहोत. त्यामुळे प्लीज खूप जास्त टेन्शन न घेता पुढच्या काही एक्झाम येत असतील तर त्याच्यासाठी प्रिपरेशन चालू करा, कारण प्रिपरेशन केल्यानंतर ते काय वाया जाणार नाही. त्यामुळे प्रिपरेशन चालू द्या आणि याचं खूप जास्त टेन्शन घेतल्यापेक्षा पुढच्या गोष्टींकडे सकारात्मक नजरेने बघा. ओके, तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद, thank you.